श्रीमंगल कार्यालय येथे स्वाती ॲग्रो एजन्सीला पन्नास वर्ष पूर्ण तथा परभणीच्या एजन्सीला एकोणीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. एकवीस लाख रुपयांची खरेदी करणाऱ्या विजेत्यांना लकी ड्रॉ काढून तब्बल एकशे एक आकर्षक बक्षीस देण्यात आले आहेत. सदरील कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रासायनिक खते, बियाणे, औषधी विक्रेता संघटना जिल्हाध्यक्ष रमेश देशमुख, घनश्यामजी अग्रवाल, पाटील साहेब, रिजनल मॅनेजर रमेश शिरसाट, केदार सेठ सारडा, संदीप भंडारी, बी डी राठोड, लक्ष्मीकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वाती ॲग्रोचे सर्वेसर्वा घनश्यामजी अग्रवाल यांनी आपल्या प्रस्तावकात सांगितले की पन्नास वर्षापूर्वी स्वाती ॲग्रोची स्थापना केली आणि छोटेखानी व्यवसाय सुरू केला. पुढे चालून जिंतूर, बोरी आणि परभणी येथे व्यवसाय सुरू केला. आपल्या भागातील शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचे बियाणे, औषधी मिळावी हा उद्देश प्रामुख्याने होता. आज तब्बल पन्नास वर्ष पूर्ण झाले आहेत. मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये शुभेच्छा देताना सांगितले की घनश्याम अग्रवाल यांच्यावर कुटुंबाची मोठी जबाबदारी सुद्धा सांभाळण्यात आली होती. व्यवसाय अत्यंत ताकदीने उभा केला आणि एक आदर्श निर्माण केला आहे. विजेत्यांना आकर्षक बक्षीस देऊन सुद्धा सन्मान करण्यात आला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जगदीश अग्रवाल, राधेश्याम अग्रवाल, संतोष अग्रवाल, आनंद अग्रवाल, शुभम अग्रवाल, यश अग्रवाल यांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
नमस्कार, मी अमर गालफडे. आपलं अ, ह्या दुपारच्या सत्रामध्ये मी स्वागत करतोय. अ, स्वाती ॲग्रो एजन्सीज परभणीच नाही तर तब्बल संपूर्ण मराठवाड्यामध्ये. आपल्यासोबत आज घनश्याम अग्रवाल साहेब आहेत. मागच्या पन्नास वर्षापूर्वी त्यांनी जिंतूरमध्ये स्वाती ॲग्रो सेंटर अ, ची सुरुवात केली होती. ॲग्रिकल्चरमध्ये मोठ्या पद- अ, पदावर सुद्धा ते काम करू शकत होते, पण त्यांनी ते न करता एक छोटासा व्यवसाय, छोटेखानी व्यवसाय चालू केला आणि अ, त्याचा जे लावलेलं रो रोपटं होतं त्याचं एका मोठ्या वटवृक्षामध्ये आज रूपांतर झालेलं दिसते. पन्नास वर्षापूर्वी सुरू केलेला हा व्यवसाय, अ, त्यानंतर शेहेचाळीस वर्षापूर्वी बोरीमध्ये सुद्धा एक सेंटर चालू केलं आणि एकोणीस वर्षापूर्वी परभणीमध्ये सुद्धा अ, स्वाती ॲग्रो अ, इंडस्ट्रीची त्यांनी अ, सुरुवात केलेली आहे. अ, नेमका हा प्रवास आज कसा होता, अ, त्या संदर्भात आपण माल अ, अग्रवाल साहेबांकडून सविस्तर चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. विशेष म्हणजे आज पन्नास वर्ष पूर्ण झाले, या निमित्तानं त्यांच्या अ, जे आपले दुकानदार असतात आडत मार्केट, कृषी अ, इथले, त्यांच्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं अ, एक लकी ड्रॉ सोबत सुद्धा त्यांनी तयार अ, केली होती. जवळपास दोनशे अडीचशे लोकांना त्यांनी आज अ, बक्षीस सुद्धा वाटप केलेले आहेत. आपण अ, अग्रवाल साहेबांशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी हा प्रवास आतापर्यंत आणि त्यांचे अनुभव कसे राहिले, लोक कसे जोडत गेले आणि शेतकऱ्यांना कसा फायदा करून दिला, काय प्रतिक्रिया साहेब?
हा व्यवसाय माझं शिक्षण कृषीमध्ये झालेलं असल्यामुळे मी हा व्यवसाय निवडला. सुरुवातीला तोकडं भांडवल आणि सहकार क्षेत्राचं मोठं नेटवर्क, त्यामुळं मला सुरुवातीला फार स्ट्रगल करावा लागला. परंतु मूळ भारत सरकारच्या योजनेमध्ये माझं सिलेक्शन झालेलं होतं आणि त्यांच्या अटीप्रमाणे मी ट्रॅक्टर, मळयंत्र वगैरे शेतकऱ्यांना भाड्याने देण्याकरता उपलब्ध करून दिले. त्यामुळे माझा शेतकऱ्यांशी संपर्क वाढला. तसेच State Bank of India, State Bank of Hyderabad यांचे कृषी फायनान्स जो होता त्याच्याकरता त्यांच्याकडे टेक्निकल ऑफिसर त्यावेळेला उपलब्ध नव्हता. मीच बिनपगारी त्यांचं टेक्निकल ऑफिसरचं काम करत होतो, पाहणीसाठी त्यांच्यासोबत जात होतो. मला देखील माझा व्यवसाय मिळत होता. त्यामुळे मला फार त्याच्यामध्ये व्यवसाय वृद्धिंगत करण्यामध्ये सोयीस्कर झाला.
आणि रुची निर्माण कशी झाली तुमची?
रुची निर्माण होण्याचा असं आहे की माझं शिक्षणच कृषीमध्ये असल्यामुळं माझी त्याच्यामध्ये रुची आधीपासून होतीच.
हा, सुरुवातीपासून आवड होती या विषय.
हा, कारण काय की एक बघा, कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जर शंभर किलो कच्चा माल टाकला तर पंच्याण्णव किलो, नव्याण्णव किलो, ऐंशी किलो असा निघेल. फक्त ही इंडस्ट्री अशी आहे त्याच्यामध्ये एक दाणा पेरला तर शंभर दाणे करण्याची त्याची ताकद आहे.
ताकद आहे.
म्हणून हा व्यवसाय मी निवडला.
हम्म. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर
शेतकऱ्यांना मला मला जितकी माझ्याकडे माहिती होती, कारण मी महिको सारख्या ग्रुपमध्ये काम केलेलं होतं, तर मला जी माहिती होती ती मी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत होतो. तसेच माझ्या सोबतचे जे वर्गमित्र होते ते कृषी विद्यापीठामध्ये मोठ्या पोस्टवर होते, डॉक्टरेट वगैरे झालेले होते. तर मला काही अडचण असली तर मी त्यांच्याशी संपर्क करून शेतकऱ्याचा प्रश्न सॉल्व्ह करून देत होतो.
हम्म याचा सुद्धा फायदा शेतकऱ्यांना झाला.
त्यामुळे त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचाही फायदा झाला आणि शेतकरी माझ्याशी जोडले गेले.
हम्म कसा राहिला एकंदर अनुभव हा?
त्याच्यामध्ये नंतर माझा दोन हजार तीन नंतर मी जो जिनिंगचा व्यवसाय आमच्या पार्टनरशिपमध्ये सुरू केला नातेवाईकांच्या, तर तिथे देखील कापूस आणणारे शेतकरीच आणि शेतकऱ्यांशी संपर्क असल्यामुळे मला इतरांपेक्षा जास्त प्रमाणात कापूस डायरेक्ट शेतकऱ्यांना येतो, कोणाला दलाला कमिशन द्यायचं पडत नव्हतं.
बर, गरजच पडली नाही. हम्म पुढे पुढे बोरीमध्ये शाखा स्थापन केली, आता परभणी शाखा स्थापन केली.
आता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बोरीला शाखा स्थापन केली आणि धाकट्या भावाला दोन हजार पाच मध्ये परभणी येथे शाखा उघडून दिली.
हा,
आणि माझं कसं आहे की जसं मी काम सुरू केलं, माझं नाव झालं, परंतु वास्तविक मेहनत जी आहे ना, एक एक भाऊ येऊन मिळत होता, सर्व भावांनी मेहनतीनं काम केलं, त्यामुळे आम्हाला हा व्यवसाय वृद्धिंगत करता आला.
हा व्यवसाय सुरू करत असताना आता मी तुमच्या भाषणामध्ये ऐकलं सुद्धा प्रास्ताविकेमध्ये की हे करत असताना घरची पण मोठी जबाबदारी होती, ती सांभाळत सांभाळत सुद्धा तुम्ही भावांचा पण परतफाळ केलात आणि हे सगळं कसं नेमकं हे कसं जमलं
हा हा म्हणजे मला आहे ना महिकोमध्ये मोठ्या पोस्टवर ते काम मिळालं असतं, परंतु फक्त माझं पुनर्वसन झालं असतं.
एकटाच?
परंतु हा परंतु माझे लहान भाऊ देखील त्यांची पण जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे मी हा व्यवसाय वृद्धिंगत होत गेला आणि सर्व भावांना एक एक माझं एक सर्वात जास्त कमाई अशी आहे की आजही माझे भाऊ, भावाची मुलं हे देखील मला वडिलांसारखं मान देतात आणि मला विचारूनच कुठल्याही गोष्टीमध्ये हात घालतात.
हा, भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये येणाऱ्या अ, नवतरुणांना आपण काय मार्गदर्शन करा?
मार्गदर्शन म्हणजे काय, आपण जर सचोटीने आणि प्रामाणिकपणाने प्रयत्न केला, शेतकऱ्याचा आपला फायदा तर होणार, परंतु आपल्यासोबत शेतकऱ्याचा देखील फायदा, म्हणजे जो आपला कस्टमर आहे त्याचा देखील फायद्याचा विचार केला तर निश्चित ते आपल्याशी जोडले जाणार आणि आपल्याला दोन पैसे फायदा होणार.
हा. शेतकऱ्यांना काय आवाहन करणार? सध्या अवकाळी चालू आहे, हवामानाचा अंदाज आणि तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे की
हा, हे आता शेतकऱ्यांनी थोडस काही गोष्टीमध्ये काय होतं की श- अ- अ- सर्व शास्त्रज्ञ म्हणतात जमिनीचा पोत पाहून त्या आपण त्याप्रमाणे न्यूट्रिएंट टाकायला पाहिजे. बऱ्याच वेळेला जास्तीचे न्यूट्रिएंट टाकून ते वेस्ट होतात. तर शेतकऱ्यांनी जे सायंटिस्ट लोक आहेत, जे तज्ज्ञ लोक आहेत, त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे काम करायला पाहिजे.
अ, घनश्यामजी अग्रवाल साहेब यांनी त्यांच्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमधला इतुंभूत असा अ, सविस्तर सार आपल्याला सांगितला आहे. या पन्नास वर्षाचे काम करत असताना अ, जिंतूर असेल, बोरी असेल, परभणी असेल, अशा तिन्ही ठिकाणी अ, त्यांनी शाखा उघडलेल्या आहेत. अ, एक मोठा परिवार त्यांनी सांभाळला आहे. अ, एक भाऊ आहेत, आजही भाऊ त्यांचं ऐकल्याशिवाय, यांना विचारात घेतल्याशिवाय, यांचं मत घेतल्याशिवाय कोणतीही प्रक्रिया पुढे करत नाहीत. हा एक मोठा आदर्श सुद्धा त्यांनी अ, घालून दिलेला आहे. भाऊ असावं तर कसे असावं, तर असे असले पाहिजेत, हा सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये संदेश दिलेला आहे. मी अमर गालफडे, NEWS BHARAT, Parbhani.